एवढं काय करायचे थोडी काय नाही.
तोंड म्हणलं
तो काही बी आगाव करतेस की ग.
तसं नसतं. बस बस
मी तुला नुसते म्हणलं मला ते काय नको आता मला.
बस.
आहे का बस बस म्हणे.
तसं नसतंय ती जाऊन आले. हम्म, आरती बघ. हम्म.
आरती म्हणली तीस ना.
हम्म, आरतीच नव्हती, बरं झाली, चांगली केलं आरती.
म्हणजे आरती ते दुपटून वाटी.
हम्म. ती काशाची आहे वाटी?
वाटी कशाचीच आहे.
इकडं आर्या साहेब यांना तर तुम्ही ओळखताच, पण आमच्याकडं पाहुणे आले तर आणि पाहुणे कोण आहेत ते खूप फेमस आहेत. पाहायचं का?
सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी रील स्टार ओळखला? एवढंच नाही तर कोणाच्या लग्नात गेलं नाहीत किंवा कार्यक्रमात कशात गेलं नाही तर सरळ म्हणतात तुम्हाला सांगाव का नाही, तुम्ही कधीच येत नाहीत. अरे आमचंच आम्हाला माहिती आहे, म्हणजे पोलिसांच्या खरंच फॅमिलीला माहिती असतं की त्यांना म्हणजे वेळ किती असतो आणि ते वेळ कसा काढतात आणि वेळात वेळ काढून आम्ही. हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि सकाळी सकाळी गडबड घाई लवकर लवकर आवरलेलं आहे आणि आज जाणार आहे मी आईकडे, आईच्या भेटीसाठी. तर आईला म्हणजे आई परत आलेल्या आहेत काशीवरून, तर आईला भेटण्यासाठी मी निघत आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. आई काशी करून आल्या त्यामुळं म्हणतात ना देवाहून जाऊन आल्याच्यानंतर नवी नवीन साडी घेत असतात. तर आमच्याकडं तरी प्रथा आहे, म्हणजे लेकबाळे असो किंवा दुसरं बहिणी माहेरचे कोणी पण साडी आणतं. तर आई पहिल्यांदाच काशी करून आल्या, त्याच्यामुळं मी पण आईसाठी छान अशी डेली यूजला म्हणजे तिला आवडेल अशी नरम सूतमध्ये साडी घेतली. आणि आज सहा महिने झाले वडिलांना, आज त्यांचं मासिक पण होतं. तर म्हणजे दोन दिवस मी लेट गेले आईला भेटायला, कारण की मासिकचं पण म्हणजे मासिकला पण येता येते म्हटलं आणि आईची पण भेट होती, त्याच्यामुळं दोन दिवस लेट आले. आणि
एवढं काय करायचे थोडी काय नाही.
तोंड म्हणलं
तो काही बी आगाव करतेस की ग.
तसं नसतं. बस बस
मी तुला नुसते म्हणलं मला ते काय नको आता मला.
बस.
आहे का बस बस म्हणे.
तसं नसतंय ती जाऊन आल्याच्या नंतर असते ती. हम्म.
आणि ते किती भारी असतात का ग साड्या साड्या.
तसं काय नसतंय. आज तुला नरम सूत म्हणली होतीस ना, म्हणून. काय टोचत नाही, काय नाही, काय नाही.
काय गरज होती ग आता.
गरजच नसतंय तसं.
हम्म, आरती बघ. हम्म.
आरती म्हणलीस तीस
हम्म, आरतीच नव्हती, बरं झाली, चांगली केलं आरती.
म्हणजे आरती दुपटन वाटी.
हम्म. ती काशाची आहे वाटी?
वाटी कशाचीच आहे ते काय वर खालून हे ना तसं आहे.
आणि तांब्या?
ते ते बी कशाचंच आहे. मला पण पाणी आण बरं, भारी वाटतं.
दुसरं काय काय आणलंय?
दुसरं काय नाही. ते सोनीला आणलेलं थोडं.
हम्म.
सोनीला काय आणू ग सांग, काय आणू ग सांग, सोनी काही म्हणलीच नाही.
हम्म.
ते आणलं सोनीला म्हणजे परसाद.
हम्म. आणि हे कशाची?
दहा बारा दिवसाचा प्रवास आणि आईच्या म्हणजे भरपूर देव पण झाले त्यांचे, प्रयाग, काशी, अयोध्या, प्रभू श्रीरामाचं दर्शन झाल्यासारखं त्यांचं म्हणजे अयोध्याचं एवढं छान मंदिर अजून आम्ही पण नाही पाहिलं आईचं झालेले. आणि म्हणजे एवढंच म्हणजे वाईट याच गोष्टीचं वाटतं, इथं आई एकटीच जाण्यापेक्षा वडीलसोबत जर असले तर अजून म्हणजे छान वाटलं असतं. आणि पण झालेली गोष्टी परत तर काही आपण करू शकत नाहीत, पण वाईट ते हे आजन्म म्हणजे आयुष्यभर वाटणार. आणि वडिलाची कमी ही एक मुलगीच सांगू शकते, कारण की जेव्हा मुली मुलीला वडिलाचं नाव जरी म्हणजे कोणी जर घेतलं तर तिच्या मनामध्ये असं कसं तरीच होते, म्हणजे शब्दात सांगू शकत नाही. ज्याचे वडील नाही येतं त्या मुलीलाच ते दुःख माहिती. आणि ते दुःख मी आज तरी आईच्या समोर म्हणजे हे केलं नाही, कारण की आज सहावे मासिक पण होतं. कारण की मी म्हटलं मी जर रडले तर परत मग आईचा बी पी वगैरे हाय होतो, त्याच्यामुळं मी जेवढं होईल तेवढं म्हणजे मी जायला पण मी जाते, आईला भेटते, पण एक दोन तास मला पण जास्त वेळ असं म्हणजे राहावं असं वाटत नाही, किंवा हे फक्त आईसाठी जाणं आहे आणि येणं. कारण की मी जर गेले तर तिला चांगलं वाटतं आणि ती वाट पाहती बिचारी आठ दिवस की सुट्टीचा दिवस आहे, आज लेकरू येतंय, आज मुलगी येते. आणि तिचं आयुष्य काय आपणच, आणि लहानपणापासून मुलीसाठी आई केवढं करते आणि त्या आईसाठी आपण कधी काही जर घेऊन गेलो तर पाहिलंच असेल, आत्ता तिला साडी नेली तर कशी म्हणती, कशाला आणलीस मा, कशाला, तुला फक्त ये म्हणलं तर तू साडी कशाला घेऊन आलीस. पण मुलीचं काहीतरी कर्तव्य असते आणि साडी नेली म्हणजे का दुसरे काही आपण एखादी मोठी वस्तू थोडीच घेऊन गेलोत. आणि तीर्थयात्राहून कोणीही जरी जाऊन आलं तरी आमच्याकडे तरी प्रथा आहे की आईला साडी म्हणजे जे जाऊन आले तर त्यांना घ्यायची. त्याच्यानंतर आईनी सर्वांसाठीच काही ना काहीतरी आणलं. आईच्या सूनबाईसाठी पण एकीला आरती आणली, एकीला ते छोटंसं बुटकं आणलं काशाचं आणि छान अशी ती मोत्याची माळ. आणि हे पहा रुद्राक्ष, हे रुद्राक्ष म्हणे या रुद्राक्षाची पूजा करायची किंवा जे कोणी म्हणजे गळ्यात लहान लेकरं घालतील तर म्हणे त्याचं पाणी जर अंगावून पडलं तर चांगलं असतंय. यामुळेच म्हणतात म्हणजे घरात मोठं माणूस जर असलं तर म्हणजे ते त्या आपल्याला त्याचं महत्त्व काय आहे कोणत्या गोष्टीचं ते सांगतात. आणि त्यांची जर आपल्यावर म्हणजे म्हणतात ना वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद जर असेल तर अशक्यही शक्य होईल. कारण की प्रत्येक देवापेक्षा आईवडिलांची जर तुम्ही सेवा जर केली तर कधीच कमी पडणार नाही. आणि हे सर्व मी माझ्या अनुभवाहून सांगते, कारण की माझ्या आईवडिलांनी खूप कष्ट करून मेहनत करून मी ह्या आज इथं आहे ते आईवडिलामुळेच आहे आणि त्यांच्याच म्हणजे मेहनतीचं फळ. त्याच्यानंतर घरी आले. घरी आता मला ड्युटीला जायचं होतं आणि ड्युटीला जाताना आमच्याकडं कोण पाहुणे आले पाहूया.
इकडं आर्या साहेब यांना तर तुम्ही ओळखताच, पण आमच्याकडं पाहुणे आले तर आणि पाहुणे कोण आहेत ते खूप फेमस आहेत. पाहायचं का?
सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी रील स्टार ओळखला?
नाही ओळखलं.
तर मित्रांनो नमस्कार, मी आपला सर्वांचा लाडका शेतकरी पुत्र कोंडू तात्या बीडकर आणि मी आज आलोय खास करून परभणी सेलूमध्ये. खूप दिवसापूर्वीचा भेटायचं होतं आणि आम्ही खूप दिवसापासून एकमेकांना ओळखतोय. बहुतेक तुम्ही टिकटॉकवरती, हा टिकटॉकपासून आम्ही एकमेकांना ओळखतोय, पण फक्त मोबाईलवर बघितलेलं, असे प्रत्यक्षामध्ये कधी भेट झालीच नव्हती.
हो, टिकटॉक पण. आणि आज भेट झाली.
भेट झाली
खरंच कोंडू तात्याचा स्वभाव खूप छान आहे, आम्हाला पण छान वाटलं. आणि म्हणतात ना शेतकरी पुत्र, ते शेतात काम करून एवढे रील स्टार फेमस आहेत आणि सर्वांच्या मनावर राज्य करतात.
मम्मी, पण मी अंकलची व्हिडिओ पाहत नाही.
हा बोला. पाहत नाहीस का? आता तुला दाखवते.
आता दाखवते व्हिडिओ. अरे विषय
आता आता म्हणलीस का नाही? आता पाहिले नाही तर आता पाहिले का त्या अंकलचे?
चलू.
आ
असा आजचा दिवस गेला धावपळीत. तुम्ही पाहिलंच, गावाकडं जाणं, आल्याच्या नंतर घरचं आवरणं, घरी आल्याच्या नंतर परत संध्याकाळी परत ड्युटीला जायची घाई. असा अशाप्रमाणे म्हणजे रोजच आमचं डेली रुटीन असंच असतंय, धावपळीत धावपळीत. आणि प्रत्येकाला वाटतंय की पोलीस जोडी वेळ देत नाही किंवा कमेंटला कधी रिप्लाय करत नाही. आम्हाला जेव्हाही वेळ भेटतो तेव्हा आम्ही सर्वांच्या कमेंटला रिप्लाय करतो. एवढंच नाही तर कोणाच्या लग्नात गेलं नाहीत किंवा कार्यक्रमात कशात गेलं नाही तर सरळ म्हणतात तुम्हाला सांगाव का नाही, तुम्ही कधीच येत नाहीत. अरे आमचंच आम्हाला माहिती आहे, म्हणजे पोलिसांच्या खरंच फॅमिलीला माहिती असतं की त्यांना म्हणजे वेळ किती असतो आणि ते वेळ कसा काढतात. आणि वेळात वेळ काढून आम्ही जोही आमचा छंद असो किंवा आमची जवळची व्यक्ती असो त्यांच्याकडे जायचं असेल तर काढतोच, पण पॉसिबलच नसल्याच्यानंतर जसं की आता चार आठ दिवस झालं आमच्याकडं बंद होतं, परभणी बंद, तर खूप म्हणजे पोलिसांचे जेवण्याचे सुद्धा म्हणजे वेळ नाही अशी कंडिशन झालती. त्यामुळे आज चार आठ दिवस झाला आपण यूट्यूबला व्हिडिओसुद्धा टाकले नाही, कारण की इथं जेवायलाच वेळ नव्हता. तर व्हिडिओ कधी कराल, कधी एडिटिंग कराल, कधी टाकाल, आणि विशेष म्हणजे ते करा टाका आणि एवढा वेळच नव्हता. तर तेच सांगायचं तुम्हाला, आमचा वेळ असा असतो की म्हणजे असला तर कधी वेळ असतो, नसला तर काहीच नसतो, आम्हाला जेवायला पण नसतो. त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण की उद्या आम्ही लग्नाला जाणार आहेत. कोणाच्या लग्नाला जाणार आहेत आणि कुठे लग्नाला गेलतो तर त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.